सायरस मिस्त्री यांना TATA समूहाच्या अध्यक्षपदावरून हटवल्यानंतर सुरू झालेला वाद आता काही केल्या शमण्याची चिन्ह घेत नाहीयेत. TATA समूहाने राष्ट्रीय कंपनी कायदा लवादासमोर कॅव्हेट दाखल केली आहे. त्यामुळे आता मिस्त्री विरुद्ध TATA असा कायदेशीर लढा रंगण्याची चिन्ह आहेत.
4 वर्षानंतर TATA समूहाचे अध्यक्ष सायरस मिस्त्रींना रतन टाटांनी घरचा रस्ता दाखवलाय. खुद्द रतन टाटांनी कर्मचाऱ्यांना पत्र लिहून त्याची घोषणा केली. TATA समूहाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. संचालक मंडळाच्या बैठकीत 4 महिन्यांसाठी रतन टाटांच्या खांद्यावर अध्यक्षपदाची धुरा देण्यात आली आहे. नवीन अध्यक्ष शोधण्यासाठी रतन टाटांच्या अध्यक्षतेखाली एक समितीही स्थापन झाली आहे. या समितीमध्ये वेणू श्रीनिवासन, अमित चंद्रा, रॉनन सेन आणि लॉर्ड कुमार भट्टाचार्य यांना स्थान देण्यात आलंय. 4 महिन्यात समितीला TATA समूहासाठी नवं नेतृत्व शोधावं लागेल.
काही लोकांच्या मते त्यांनी ज्या प्रॉफिटेबल कंपन्या ज्याचा नफा जास्त आहे त्यांनाच जास्त त्यांच्याकडेच लक्ष दिलं. टेल्को, टेस्को आपल्याला सध्या टेल्को म्हणजे TATA मोटर्स सध्या खूपच प्रश्न आहेत त्याच्यामध्ये, त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. एक दुसऱ्या बाजूने टीका मी अशी ऐकलेली आहे की त्यांनी CEO म्हणजे मोठ्या जागांवरची जी काही मंडळी आहेत ती खूप भरभर बदलली की ज्यांची काही वेळा गरज नव्हती अशा वेळा ती बदलली.
TATA समूहामध्ये जवळपास 100 कंपन्या आहेत, ज्या Tata Steel, Tata Motors, Tata Power यासारख्या कंपन्यांचा समावेश आहे. 2014-15 मध्ये TATA समूहाचं उत्पन्न होतं 108.78 अब्ज डॉलर्स. 2015-16 मध्ये घट होऊन ते उत्पन्न आलं 103.21 अब्ज डॉलर्स. तर समूहावरचं कर्ज 23.4 अब्ज डॉलर्सवरून 14.5 अब्ज डॉलर्सवर जाऊन पोहोचलंय. पण जाणकारांना सायरस मिस्त्रींच्या या हकालपट्टीमागे आर्थिक कारणं वाटत नाहीत.
ह्या कंपनीतनं माणसं काढली गेलेली आहेत ही ती नेहमी नैतिक मूल्यांच्या बाबत काही तडजोड झाली तर त्याबाबत काढली गेलेली आहेत. त्यामुळे सायरस मिस्त्री यांच्या गच्छंतीमागे सुद्धा कंपनीची कामगिरी कमी आहे यापेक्षा TATA कंपनीच्या नीतिमूल्यांची त्यांच्याबाबत त्यांच्याकडनं काही तडजोड झाली असणार, त्यामुळे त्यांची गच्छंती झाली असंच आपण म्हणजे ही 100% याबाबत माझी खात्री असंच झालेलं असणार.
TATA समूहाचा विस्तार जगभर झालाय. समूहामध्ये 6,60,000हून अधिक लोकांना रोजगार मिळतोय. रतन टाटांनी नीतिमूल्य जोपासत TATA समूहाचा विस्तार केला. पण आता सायरस मिस्त्रींच्या हकालपट्टीनंतर समूहाची वाटचाल कशी राहील हे पाहणं महत्त्वाचं आहे. अक्षय कुडकेलवार, ABP Majha, Mumbai.
आणि TATA समूहाचं अध्यक्षपद आजवर कोणाकोणाकडे गेलेलं आहे, आपण त्यावरती एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या मदतीनं. 1887 ते 1904 साली जमशेदजी TATA हे त्याचे अध्यक्ष होते. 1904 ते 1932 साली सर दोराबजी TATA यांच्या हाती ते अध्यक्षपद होतं. 1932 ते 1938 साली सर नौरोजी साकलीवाला हे या ग्रुपचे अध्यक्ष झालेले होते. त्यानंतर JRD TATA 1938 ते 1991 पर्यंत या समूहाचे अध्यक्ष होते. रतन TATA यांनी 1991 साली अध्यक्षपद स्वीकारलं. 2012 पर्यंत ते अध्यक्ष होते आणि त्यानंतर सायरस मिस्त्री यांची नेमणूक करण्यात आली, ज्यांना अगदी 2च दिवसांपूर्वी अध्यक्षपदावरून हटवण्यात आलंय.